ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेत आपलं स्वागत आहे. आज आपलं शीर्षक आहे, याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? ह्या विषयावर स्वामीजींचा विचार आपण बघणार आहोत. आपण करीत असलेले प्रत्येक कार्य, आपली प्रत्येक हालचाल, आपल्या मनातील प्रत्येक चिंतन आपल्या चित्तावर संस्कार ठेवून जात असते. आपण प्रतिक्षणी जे काय आहोत त्याला आपल्या चित्तावरील हे अवघे संस्कार पुंजच जबाबदार असतात. शुभ संस्कारांचे वर्चस्व झाल्यास चारित्र्य सच्चारित्र्य ठरते. कुसंस्कारांचा वरचष्मा झाल्यास माणूस दुष्चरित्र बनेल. म्हणजे बघा, इथे स्वामीजींनी आपल्याला स्पष्ट सांगितलेलं आहे की मनुष्य चांगला आहे किंवा मनुष्य वाईट आहे, बरेचदा हे आपल्या कंट्रोलच्या बाहेर असतं. कारण जो मनुष्य वाईट असतो आपण त्याला वाईट म्हणतो. वाईट आहे म्हणजे त्याच्या मनामधले संस्कार वाईट आहे. ते संस्कार जर त्यांना काढून टाकले तर ती व्यक्ती चांगली पण होऊ शकते. आणि आपण एखाद्या व्यक्तीला चांगलं म्हणतो कारण तिच्या मनामधले संस्कार चांगले आहे, पण एखाद्या वेळेस ती व्यक्ती वाईट पण करू शकते. म्हणजे आपण गॅरंटी घेऊ शकत नाही. याला कारण काय? आपल्या मनामध्ये असलेले संस्कार, आपल्या अवचेतन मनामध्ये असलेले संस्कार. आपण ह्या शरीराद्वारे, मनाद्वारे, इंद्रियाद्वारे जे काही करत असतो ते कार्य तर होऊन जाते, तो विचार तर निघून जातो, पण आपल्या अवचेतन मनावर एक संस्कार सोडून जातो, एक डाग सोडून जातो. आणि तो संस्कार अतिशय सूक्ष्म असतो, कारण आपण त्याचा अनुभव घेतलेला असतो. आता कोणतंही केलेलं कार्य, ते कार्य जरी संपलं तरी संस्कार मात्र राहतो आणि हे संस्कार सहजासहजी बदलता येत नाही.
कारण ते आपल्या मनामध्ये जमत राहतात, संचय होत राहतो आणि त्यांचा संचय जर खूप जास्त झाला तर मग ते आपल्याला फोर्स करतात. कोणतंही वाईट काम करण्यासाठी आपल्याला ते फोर्स करतात. म्हणजे आपण स्वातंत्र्य गमावून बसतो. आपण ठरवतो, पण आपण ठरवतो आपल्या कॉन्शियस माइंडद्वारे, पण कधीकधी हे अवचेतन मन आपल्या चेतन मनाचं बिलकुल ऐकत नाही, कारण त्याचा जोर जास्त असतो आणि ते संस्कार जन्मोजन्मीचे असतात. त्यामुळे खूप प्रयत्नपूर्वक त्यांना आपल्याला काढून टाकावं लागतं. बरेचदा आपण ठरवतो की अमुक गोष्ट करायची नाही, पण आपण ती करतोच. आपण प्रतिज्ञा घेतो, काही दिवस ती पाळतो, पण पुन्हा आपण जसं आहोत तसं होऊन जातो. याला कारण हेच आहे, कारण अभ्यास, जी सवय झालेली आहे ती सवय सहजासहजी जात नाही. बघा, एक मांजर होती आणि त्या मांजरीने ठरवलं की उद्यापासून आपल्याला नॉनव्हेज घ्यायचे नाही, मांसाहार करायचा नाही, उंदरांना मारायचे नाही, पक्ष्यांना खायचं नाही, असं त्या मांजरीनं ठरवलं आणि तिचं रुटीन सुरू झालं. दररोज घरी बसायची, जप करायची आणि शांत बसून राहायची, उंदीर धरायची नाही, पक्ष्यांना मारायची नाही. तो घरमालक, ज्या मालकानं ती मांजर पाळलेली होती, त्याला खरोखर आश्चर्य वाटलं की या मांजरीमध्ये एवढा बदल घडून आला, ती बिलकुल मांसाहार करत नाही, इतकं मांजरसुद्धा बदलू शकते. त्या मनुष्याचा यावर विश्वासच नव्हता. पण बरेच दिवस गेले आणि मग त्याचा विश्वास बसला. त्याला वाटलं की आता आपली मांजर पूर्णपणे बदललेली आहे. म्हणून त्या मालकानं एक सुंदर तोता विकत आणला, एक पोपट विकत आणला आणि तो पोपट छान बोलायचा, मस्त बोलायचा, सिनेमाचे गाणे पण म्हणायचा, भगवंताचं नाव पण घ्यायचा. तो आणून ठेवला. आता ही मांजर दिवसभर जप करताना तो तोता देवाचं नाव घ्यायचा, गाणे म्हणायचा. तर ह्या मांजरेला वाटलं की अरे, माझ्या साधनेमध्ये हा डिस्टर्ब करतो आहे, याला भगवंताबद्दल बिलकुल प्रेम नाही आहे.
आणि सिनेमाचे गाणे म्हणतो, म्हणजे याच्या मनामधले संस्कार पण खूप वाईट आहे, असा ती मांजर विचार करू लागली. दिवसभर तिनं काहीही केलं नाही, सगळं सहन केलं. आणि जेव्हा रात्र झाली तेव्हा ती मांजर पिंजऱ्याजवळ गेली. तो पोपट थरथर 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 कापू लागला. ती त्याला म्हणते, तू घाबरू नको, कारण तू वाईट कृत्य करत आहे, तू सिनेमाची गाणी म्हणत आहे, तू देवाला विसरून गेलेला आहे, यामुळे तुला नरकात जावं लागेल, खूप पाप लागेल. माझ्याकडे उपाय आहे, मी तुला सगळ्या पापापासून मुक्त करणार आहे. असं म्हणून त्या मांजरीनं आपला पंजा टाकला पिंजऱ्यात आणि त्या पोपटाला पकडलं, ओढलं आणि शेवटी खाऊन टाकलं. दुसऱ्या दिवशी घरच्या लोकांना आश्चर्य वाटलं की अरे, ही मांजर एवढी बदललेली होती, आपल्याला वाटलं की ती आता हिंसा करणार नाही आणि त्या पोपटाला हिनं खाऊन टाकलं. बघा, त्या मांजरीनं ठरवलं होतं, दिवसभर ती त्या प्रकारे आचरण पण करत होती, पण रात्र झाली की तिच्या मनामध्ये जे संस्कार आहे ते जाणार कुठे? पक्ष्यांना खाणं किंवा उंदरांना खाणं हे तर तिचं जीवनच आहे. आता जेव्हा रात्र झाली तेव्हा तिच्या मनामध्ये संस्कार निर्माण झाले आणि ती त्यासाठी लॉजिक पण देऊ लागली. बघा, मनुष्य बदलतो आणि जेव्हा तो वाईट कर्म करायला लागतो तेव्हा तो लॉजिक देतो की नाही, हे करणं बरोबर होतं. आता त्यानं ती गोष्ट सोडलेली होती, पण तो म्हणतो की नाही, त्यावेळेस मला हे करणं भाग होतं, त्यावेळेस मी जे केलं ते योग्यच केलं. म्हणजे तो कुतर्क देतो, तो तर्क नाही आहे. आपल्या मनामध्ये जेव्हा संस्कार असतो, आपण कोणतीही गोष्ट सोडून देतो, पण तो संस्कार आपल्याला सांगतो की अरे, तू असं केल्यामुळे असं होईल, तू जर स्मोकिंग घेतलं नाही तर तुला सर्दी होईल, तू स्मोकिंग सोडलं तर तुझ्या शरीराला हानिकारक आहे, एकदा सवय लागल्यानंतर सोडू नये. म्हणून किती सावध राहायला पाहिजे, कारण आपल्याला आपलं अवचेतन मन आणि अचेतन मन यामध्ये काय पडलेलं आहे हे बिलकुल माहिती नाही. तिथे बरंच काही पडलेलं आहे आणि आपण प्रतिज्ञा करतो पण त्या प्रतिज्ञेचं आचरण करू शकत नाही. नॉनव्हेज घ्यायचं नाही, दारू प्यायची नाही, असं जर एखाद्या अधिकाऱ्याने ठरवलं की ही हिंसा आहे, या सवयी वाईट आहे, आपल्याला भान राहत नाही, आपण काहीतरी करून बसतो, तर आपण हे सोडायचं.
त्यानं समजा सगळं सोडून दिलं, तो आता मांसाहार करत नाही, दारू पित नाही, पार्टीला जात नाही, 6 महिन्यापर्यंत ठीक आहे. पण 6 महिन्यानंतर त्याचा डायरेक्टर म्हणतो की अरे आपली मीटिंग आहे, आपल्याला अमेरिकेला जायचं आहे. तो अमेरिकेला जातो, तिथे सगळ्या कंपन्यांचे मोठमोठे डायरेक्टर आलेले असतात. त्या डायरेक्टरमध्ये हा बसलेला असतो आणि यानं तर आता दारू आणि मटन चिकन सोडलेलं आहे. पण बॉस म्हणतो की अरे तू इथे असं वागू नको, हे सगळे लोक काय म्हणतील, आपल्याला इथे आपले विचार मांडायचे आहे, आपल्या कंपनीचं प्रमोशन करायचं आहे, तू या ठिकाणी जर अशा प्रकारे वागला तर आपलं इम्प्रेशन पडणार नाही. आता त्यानं ठरवलं आहे की आपण मांस मटण खायचे नाही, दारू प्यायची नाही, पण त्या मीटिंगमध्ये तो दारूही पितो आणि तो चिकन मटनही खातो. आणि मग तो विचार करतो की माझी तर इच्छा नव्हती, मी तर सोडलं होतं, पण बॉसने एवढा आग्रह केला तर मी काय करणार, मला घ्यावंच लागलं, आग्रहास्तव, नाहीतर कंपनीमधून मला काढून दिलं असतं. म्हणजे 6 महिने त्यानं पाळलं, पण आता तो आर्ग्युमेंट देतो की मला माझ्या पोटापाण्यासाठी ह्या गोष्टी सुरूच ठेवाव्या लागतील, आणि पुन्हा तो आपला सगळं करायला लागतो. म्हणजे बघा, आपल्या मनामध्ये जे संस्कार असतात ते कशा प्रकारे तर्क देतात, सांगतात की हे सोडणं वाईट आहे, करत आहे ते बरोबरच आहे, हे तू हा निर्णय घेतला तू बरोबर आहे असं कधी म्हणत नाही, हा निर्णय तू घेतला आहे तो चुकीचा आहे, तू जर चोरी केली नाही तर तुझ्या घरच्या माणसाचं पोट भरेल कसं, तुला तर नोकरी नाही, तुला चोरी केलीच पाहिजे. आता बघा, हा म्हणतो की मी चोरी करणार नाही, मी मेहनत मजुरी करेल, मी पैसे कमावेल, पण हे मन म्हणते की तू कितीही काम केलं तरी किती कमावणार आहे, दररोजचे तू 400-500 रुपये कमावशील, पण इथे तर तुला लाखो रुपये मिळतात, मग तू हे काम सोडून देणार. बघा, अशा प्रकारचं आपलं हे जे सबकॉन्शियस माइंड आहे, अनकॉन्शियस माइंड आहे, ते कशा प्रकारे आपल्या मनावर प्रभाव पाडतो आणि आपल्याला वाईट कर्म करायला लावतो. तेव्हा ह्या मनापासून आपण खूप सावध राहिलं पाहिजे. आणि हे संस्कार जर बदलायचे असेल तर एकदम बदलत नाही किंवा वय झाल्यानंतर पण बदलत नाही. आता जर बांबू असेल, तो जर छोटा असेल तर तुम्ही त्याला सरळ करू शकता, त्याला तुम्ही बांधू शकता, दोरीने बांधू शकता. पण तो बांबू जर मोठा झाला असेल, तुम्ही त्याला वाकवण्याचा प्रयत्न केला तर तो तुटेल, तो वाकणार नाही. पण लहानपणी तुम्ही जसा आकार द्याल तसा आकार तो बांबू घेईल. म्हणून हे संस्कार लहानपणापासून मुलांना द्यायचे असतात. कोण चांगले संस्कार द्यायचे असतात, वाईट संस्कार तर मनामध्ये आहेच, त्यासाठी काही ट्रेनिंगची गरज नाही. आपल्या मनामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे लहानपणापासूनच आहे, हे जन्मताच आहे, ते घेऊनच आपण जन्म घेत असतो. तर त्याला काही सांगावं लागत नाही की तू पैशाचा लोभ करू नको, तो करतोच. खाण्याचा लोभ करू नको, तो करतोच. मला पाहिजेच, मला पाहिजेच म्हणतो, मला अजून पाहिजे. तर लहान मुलाला कुठे कळते की एवढं जास्त खाल्ल्यामुळे पोट बिघडेल, पण त्याला पाहिजेच, आवडीची गोष्ट त्याला पाहिजेच. आई बाबा म्हणते की नाही हे खाऊ नको, हे बरोबर नाही, तुझं पोट खराब होईल. म्हणजे हे सगळे संस्कार लहानपणापासून द्यावे लागतात. जेव्हा लहानपणापासून हे चांगले संस्कार मनावर पडतात तेव्हा वाईट संस्कार आतमध्ये आहे, पण ते तेवढा प्रभाव पाडू शकत नाही, कारण मनामध्ये त्याच वेळेस चांगले संस्कार पण येतात आणि चांगले संस्कार येऊन ह्या वाईट संस्कारांना दाबून टाकतात. आणि एकदा अशा प्रकारचे चांगले संस्कार आपल्या मनामध्ये निर्माण झाले की मग तुम्ही कुठेही जा, तुम्हाला काहीही भीती नाही. तुम्ही अमेरिकेत जा, तुम्ही लंडनमध्ये जा, तुम्हाला काहीच भीती नाही, कारण आता चांगले संस्कार तुमचे वाढलेले आहे. आता हे चांगले संस्कारच तुमचं रक्षण करणार आहे, ते तुम्हाला वाईट करूच देणार नाही. तुमची इच्छा असली तरी तुम्ही वाईट करू शकणार नाही. अशा प्रकारे ते तुमचं रक्षण करतील. म्हणून बघा की हे संस्कार आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचे आहे. हे जे इम्प्रेशन आहे किंवा टेंडन्सी आहे त्या एकदम जात नाही, हळूहळू जातात. म्हणजे आपल्याला अभ्यास करावा लागतो. ज्या वाईट सवयी आहेत त्या काढून टाकण्यासाठी आपल्याला चांगल्या सवयी लावाव्या लागतात. आपोआप जात नाही, कारण शेवटी सवय आहे. जे चांगल्या सवयीद्वारे वाईट सवयी काढून टाकाव्या लागतात. आता एखाद्याला जर समजा दारू पिण्याची सवय असेल तर त्याला म्हणायचं की तुला जर दारू प्यायची इच्छा झाली तर तू त्यावेळेस कॉफी पीत जा, दारूऐवजी कॉफी घे. तिथे त्याला पहिले रिप्लेस करावं लागेल.
मग जर त्यानं दारू पिणं सोडलं, कॉफी घ्यायला लागला, तर मग काही दिवसानं त्याला कॉफी पण सोडून द्या, आता आता दूध घेत जा असं सांगावं लागेल. तेव्हा तो कॉफी सोडून दूध घेईल किंवा बॉर्नव्हिटा घेईल. म्हणजे हळूहळू त्याला बदलावं लागेल. एकदम कोणाला म्हटलं की तू सोडून दे, शक्यच नाही आहे. 8 दिवस सोडली की त्याला कसं तरीच वाटतं, बेचैन वाटतं, तो कामच करू शकत नाही, सगळं शरीर ढिलं पडून जातं. आता हे जे मनुष्याला व्यसनं असतात त्या व्यसनामुळे तो दुर्बल पण होतो आणि त्या व्यसनांचे त्याच्या मनावर संस्कार पण पडतात, त्यामुळे तो असहाय्य होतो, तो काहीही करू शकत नाही. तर म्हणून स्वामीजी इथे म्हणतात की आपण जे काही करतो, जे काही विचार करतो, जे काही कर्म करतो, ज्या काही हालचाली करतो, जे काही बोलतो, जे काही करतो, ते सगळं मनामध्ये राहते. आणि आज आपण जे काही आहोत आणि प्रत्येक क्षणी आपण जे काही होत आहोत हे सगळे या संस्कारांचेच परिणाम आहे. आज आपण जे आहोत, जसं आहोत, हे आपल्या विचारांनी, आपल्या संस्कारांनी आपल्याला घडवलेलं आहे. म्हणून या जन्मामध्ये तरी आपण काळजी घेतली पाहिजे. आपल्याला जर पुढचा जन्म या जन्मापेक्षा चांगला पाहिजे असेल, ह्या सगळ्या व्यसनांपासून मुक्त व्हायचं असेल, तर आपल्याला आजपासूनच सुरुवात करावी लागेल. तुम्ही आयुष्यभर करत राहिला आणि म्हटलं की मी पुढल्या जन्मात बदलेल, होऊ शकत नाही. तुमचं उद्या म्हणजे काय? आज. आज जे कराल तेच उद्या राहणार आहे. तुम्ही जे काही भूतकाळामध्ये केलं त्याचा आज परिणाम आहे. तुम्ही जर भूतकाळात ह्या गोष्टी केल्या नसत्या तर हा परिणाम मिळाला नसता. म्हणून उद्याची वाट बघू नका, आजपासूनच सुरू करा. नाही अजून वेळ आहे ना, आपण शेवटी शेवटी मराच्या वेळेस करू, त्यावेळेस काहीही करू शकत नाही. त्यावेळेस मनुष्य दुर्बल होऊन जातो. ज्या काही चांगल्या सवयी लावायच्या आहे त्या लवकरात लवकर लावल्या पाहिजे. आणि संस्कार बदलण्यासाठी मनामध्ये प्रचंड इच्छाशक्ती पाहिजे, दृढ निश्चय पाहिजे. बघा, सिद्धार्थ गौतमामध्ये किती इच्छाशक्ती होती. सगळं काही होतं, ऐश्वर होतं, राजकुमार होते, पत्नी होती, पण त्यांना माहीत होतं की हे सगळं नश्वर आहे. माहिती होतं, पण संस्कार मनामध्ये होते ना. संस्कार तर होतेच, संसाराचे संस्कार होतेच, पण त्यांनी सगळ्या संस्कारावर मात केली, सगळं त्याग केलं आणि बोधगयेला जाऊन तपस्या केली आणि निर्वाण लाभ करून घेतला. म्हणजे विशेष करून आध्यात्मिक जीवनामध्ये जर आपल्याला प्रगती करायची असेल किंवा आध्यात्मिक जीवनाकडे जर आपल्याला वळायचं असेल तर आपल्यामध्ये प्रचंड इच्छाशक्ती पाहिजे, कारण आपल्यामध्ये ह्या संसाराचे संस्कार अनेक जन्मापासून झालेले आहेत. ते काही केल्या आपल्याला मार्ग बदलू देत नाही. ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात, तर्क देतात की नाही, तो मार्ग अतिशय अवघड आहे, तुला जमणार नाही, आणि मग हे संसाराची काळजी घेणार कोण, अशी पळवाट काढू नको, घरच्या लोकांची काळजी कोण घेणार, तुला जन्म दिला त्या आईवडिलांची काळजी कोण घेणार. म्हणजे मन हे काहीतरी तर्क देते आणि तर्क देऊन आपल्याला आपला मार्ग बदलू देत नाही. शेवटी आपल्याला जेव्हा कळतं की अरे इथे तर दुःखच दुःख आहे आणि कोणीही कोणाचं नाही, जे आईवडील प्रेम करायचे तेच म्हणजे की तू घरातून निघून जा. पत्नी आल्यावर पत्नी म्हणते की मी तुझ्या आईवडिलाला बघणार नाही. सुरुवातीला वाटलं आपण की आपण सेवा करू, हे करू, सगळं करू, पण शेवटी आपण काहीच करू शकत नाही. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात, सुख पाहता जवा एवढे, दुःख पर्वता एवढे. आता आपल्याला दिसतं, लोकांची उदाहरणं दिसतात, डोळ्यासमोर दिसतात की लोक किती या संसारामध्ये दुःख भोगत आहे, हे आपण दररोज पाहतो. आणि तरी आपल्याला वाटते की त्यांना दुःख असेल, पण आपल्याला मात्र सुख सुख मिळतील. म्हणजे सुखाच्या आशेनं आपण हा संसार जरी दुःखाचा आहे त्यामध्ये प्रवेश करतो आणि मग जेव्हा दुःख भोगावे लागतात तेव्हा मग फार उशीर झालेला असतो, तेव्हा आपण मग काही करू शकत नाही, कारण हे जुने संस्कार जे आहे ते आपण बदलू शकत नाही, कारण तुम्ही आयुष्यभर तेच केलेलं आहे. आता तुम्ही करणार काय, तुमचं शरीर कुठे साथ देते, तुम्ही ठरवता पण तुम्ही करू कुठे शकता, तुम्ही करू शकत नाही, कारण तुम्ही डिपेंडन्स होऊन जाता. अरे मी कसं मॅनेज करणार, आता माझ्याकडून काय होणार, कोणीतरी मला बघणारं पाहिजे. म्हणजे मनुष्य कसा परावलंबी होऊन जातो, सगळ्यांवर अवलंबून राहतो आणि कोणीही त्याची पर्वा करत नाही. मग त्याला मानसिक दुःख होतात की अरे बघा मला वानप्रस्थ आश्रमामध्ये आणून टाकलं, मला ओल्ड एजमध्ये आणून टाकलं आणि मला बघायला कोणी येत पण नाही. त्याला दुःख होते की मी ज्या मुलांना एवढं शिकवलं, एवढ्या नोकऱ्या लावून दिल्या, आता ते माझ्याकडे ढुंकून पण बघत नाही. मग इतरांना सांगत फिरतात की बघा माझा मुलगा आणि माझे सून कधी मला भेटायला येत नाही. तिथे जर दुसरा म्हातारा असेल, त्याचा मुलगा आणि सून येत असेल तर याला वाईट वाटतं, अरे बघा त्याचा मुलगा किती चांगला आहे, तो दर महिन्याला येतो, पैसे देतो, खाऊ आणतो आणि माझा मुलगा मला बघायलाच येत नाही. म्हणजे बघा शेवटपर्यंत आपले हालत होते, कारण आपण आपले जे संस्कार आहे त्या संस्कारावर मात करू शकत नाही. आपण स्वतंत्रपणे राहू शकत नाही. तेवढं सामर्थ्य आपण डेव्हलप केलेलं नाही की आपण कुणावरही अवलंबून राहणार नाही. आपण सेपरेट राहणार, स्वतःची सगळी व्यवस्था करणार आणि कोणावरही अवलंबून राहणार नाही. कोणी पर्वा करू की न करू, आपण आपलं जीवन आनंदात जगू, भगवंताचं नाव घेत जगू, कोणतेही टेन्शन न घेता जगू. हा माझा, तो माझा, तो माझा हे म्हणण्यात काही अर्थ नाही. कोणीही कोणाचं नाही आणि कोणीही कोणाची काळजी घेणार नाही. म्हणजे असा जर आपण विचार केला तर आपली या संसारावरची आसक्ती थोडीफार कमी होऊ शकते, कमीत कमी फिजिकली तरी कमी होऊ शकते. मनामध्ये जरी राहिली तरी तुम्ही जर दूर राहिलात, out of sight out of mind, जर दूर राहिला तर हळूहळू ती आसक्ती आपोआप मनामधून पण निघून जाते. म्हणून हे संस्कार हे आपल्या मनामध्ये आहे आणि हेच आपलं चरित्र घडवत असतात. स्वामीजी म्हणतात की जर चांगले संस्कार मनामध्ये वाढले तर त्या मनुष्याला आपण चारित्र्यवान मनुष्य म्हणतो, आणि त्याच्यामध्ये जर वाईट संस्कार जर वाढत असेल, तो नेहमी वाईटच कर्म करत असेल, वाईटच विचार करत असेल, तर तो त्या मनुष्याला आपण काय म्हणतो? दुष्चरित्र, म्हणजे वाईट चरित्राचा मनुष्य. इथे सच्चरित्र आणि दुष्चरित्र हे दोन्ही आपल्या संस्कारावर अवलंबून आहे. एखादा वाईट मनुष्य, एखादा चोर, एखादा दरोडेखोरसुद्धा संस्कार बदलून चांगला होऊ शकतो. जर संतांच्या संपर्कात आला, त्याच्या जीवनामध्ये बदल झाला तर तो सुद्धा चांगला होऊ शकतो. आणि एखादा चांगला मनुष्य जर वाईट संगतीमध्ये सापडला, त्याचं चारित्र्य चांगलं आहे पण तो वाईट संगतीमध्ये सापडलेला आहे, त्यामुळे त्याचं चरित्रसुद्धा खराब होऊ शकते, तो सुद्धा एक वाईट मनुष्य होऊ शकतो. जे आपण गॅरंटी देऊ शकत नाही. आपण काय करू शकतो? आपण फक्त चांगल्या सवयी लावू शकतो. आपण दररोज ध्यान केलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, योगासना केला पाहिजे, चांगली पुस्तकं वाचली पाहिजे, जप केला पाहिजे. ह्या सवयी आपण लावून हे वाईट विचार काढून टाकू शकतो. हाच एक पर्याय आहे की वाईट करणं सगळं सोडून द्या आणि चांगलं करायला लागा, मग हे वाईट संस्कार आपोआप निघून जातील. पतंजली त्यांच्या योगसूत्रामध्ये म्हणतात, तुमच्या मनात जर वाईट संस्कार असेल तर चांगली संस्कार आणा. वितर्क बाधने प्रतिपक्ष भावनाम, तुमच्या मनामध्ये हिंसेचा विचार आला तर त्याला प्रेमाच्या विचारानं जिंका. प्रतिपक्ष भावना म्हणजे जो निगेटिव्ह आहे त्याला पॉझिटिव्ह करा, पॉझिटिव्ह विचार आणा. तुमच्या मनामध्ये वाईट विचार आहे, आता तुम्ही चांगली पुस्तकं वाचा, चांगलं चिंतन करा, म्हणजे मग काय होईल, तुमच्या मनामध्ये चांगले विचार वाढतील आणि चांगले विचार जेवढे वाढत जातील तेवढे वाईट विचार कमी कमी होत जातील आणि त्यांचा प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. म्हणून संस्कार निर्माण करणं आणि ते सुद्धा लहानपणापासून निर्माण करणं, त्यासाठी चांगल्या सवयी लावून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जर आपल्याला ह्या जीवनामध्ये सुख पाहिजे असेल, शांती पाहिजे असेल, आध्यात्मिकता पाहिजे असेल तर या मनाचं शुद्धीकरण करावं लागेल, ह्या मनाचं घुसळण करावं लागेल, हा सगळा कचरा काढून टाकावा लागेल, तेव्हा कुठे आपण एक मनुष्य होऊ शकू. आज आपलं मन पशुतुल्य आहे. म्हणून स्वामीजी म्हणतात, religion is the idea which is raising a brute unto man and man unto God. धर्म ही एक अशी संकल्पना आहे की जे पशुला मनुष्य करते आणि मनुष्याला देव करते. हे काम आहे धर्माचं. म्हणजे धर्म आपले संस्कार बदलते, आपल्याला चांगल्या गोष्टी देते धर्म, की तुम्ही कुणावर अन्याय करू नका, हिंसा करू नका, खोटं बोलू नका, चोरी करू नका, हे सगळं धर्म सांगते. त्याचं आचरण करावं लागेल, तेव्हाच आपलं जीवन बदलेल. तेव्हा आज आपण ह्या स्वामींच्या विचारावर चिंतन केलं. आपण करीत असलेले प्रत्येक कार्य, आपली प्रत्येक हालचाल, आपल्या मनातील प्रत्येक चिंतन आपल्या चित्तावर संस्कार ठेवून जात असते. आपण प्रतिक्षणी जे काय आहोत त्याला आपल्या चित्तावरील हे अवघे संस्कारपुंजे जबाबदार असतात. शुभ संस्काराचे वर्चस्व झाल्यास चारित्र्य सच्चारित्र्य ठरते. कुसंस्कारांचा वर्चस्व झाल्यास माणूस दुश्चरित्र बनेल. तेव्हा आता आपल्याला कळलं की चारित्र्य कसं घडवायचं हे स्वामीजींनी ह्या वाक्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आपण प्रयत्न करूया, चांगलं होण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपलं जीवन धन्य होईल, हेच स्वामीजी आपल्याला सांगत आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊ. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.